छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई आणि सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित जाणता राजा या महानाट्याचे प्रयोग बावीस, तेवीस व चोवीस फेब्रुवारी रोजी सलग तीन दिवस सायंकाळी सहा ते साडेनऊ या वेळेत जिल्हा परिषद मैदान सातारा येथे आयोजन करण्यात आलेले आहे. जाणता राजा हे महानाट्य पाहण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. महानाट्य पाहण्यासाठी विनाशुल्क प्रवेश पासची व्यवस्था केली असून सदर पासेस जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, नगरपालिका कार्यालय येथून उपलब्ध करून घेता येतील. सदर पासेस दाखवल्यानंतरच महानाट्य पाहण्यासाठी प्रवेश दिला जाईल. महानाट्य पाहण्यास येणाऱ्या नागरिकांसाठी दुचाकी व चारचाकी वाहनांसाठी सैनिक स्कूल सातारा यांच्या मैदानावर वाहन तळाची सोय करण्यात आलेली आहे. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. कार्यक्रमाची सुरुवात आरतीने होणार असून त्यानंतर जाणता राजा या महानाट्याचा प्रयोग सुरू केला जाईल. तरी सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी जाणता राजा या महानाट्याचा आस्वाद घेण्याकरता मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याबाबत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार. यावर्षी महा छत्रपती शिवाजी महाराज यांचे साडेतीनशे राज्याभिषेक वर्षानिमित्त आपण सांस्कृतिक विभाग मुंबई आणि जिल्हा प्रशासन विभाग सातारा याच्याद्वारे बावीस, तेवीस आणि चोवीस फरवरीला जिल्हा परिषदच्या मैदानात महानाट्य जाणता राजा म्हणून प्रयोग घेणार आहे आणि यासाठी कुठल्याही प्रकारचा शुल्क आकारला जाणार नाही आहे. मात्र या महानाट्याच्या प्रयोगाची स्थळी आपल्या एंट्रीसाठी पास लागते, तर ते जे पासेस आहे ते जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय आणि पंचायत समिती ऑफिसमध्ये आपण उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की तुमच्या जवळच्या ऑफिसमध्ये जाऊन हे पासेस घ्यावा आणि हा तीन दिवस तुम्ही हा जे नाट्य आहे ते बघायला जिल्हा परिषदेच्या मैदानात यावे. जे लोक हा नाट्य पाहायला येणार आहे त्या सर्व लोकांची दुचाकी आणि चारचाकी वाहनाची सोय, पार्किंगची सोय आपण सैनिक स्कूलचे मैदानामध्ये केलेली आहे. तर त्यासाठी सर्व त्या त्याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी आणि मोठ्या संख्येने सातारा जिल्ह्याचे नागरिक हा महानाट्य बघायला उपस्थित राहून हा जे आपला कार्यक्रम आहे त्याला व्यवस्थित आणि यशस्वी रीतीने वापर राबवण्यासाठी मदत करावी. धन्यवाद.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal Biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंत, Royal Biryani and Caterers.